नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खरीप आणि रब्बी 2022-23ची विमा भरपाई आता मिळणार. महाराष्ट्रात मान्सून 16 जूनपासून सक्रिय होणार. मंदावल्याने कांदा उत्पादक मेटाकुटीला, कांदा विक्रीतून लागवड खर्चही निघेना. राज्यात 5 दिवस वादळी पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. मुंबईत गडगडाटासह बरसणार. खानदेशात उन्हाळी कलिंगडाची लागवड घट, तापमान आणि कमी दराचा फटका. कापूस सोयाबीन पीक विम्याच्या परताव्याची जळगावात प्रतीक्षा. खानदेशातील पाणी टंचाई आटोक्यात, टँकरची संख्या फक्त 25. छत्रपती संभाजीनगरमध्ये 17,000 थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित. मराठवाडा व खानदेशातील 5 जिल्ह्यांमध्ये ऊस गाळप पूर्ण. खानदेशात कलिंगड लागवड थांबली. वडू तुळापूर तीर्थक्षेत्र होणार, उपमुख्यमंत्री शिंदे यांची मोठी घोषणा. पंढरपुरात 3 महिन्यात कॉरिडॉरचे काम सुरू होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेचे अनुदान मिळेना. हमीभाव आणि बाजारभाव सारखेच असल्याने तूर विक्रीला निरुत्साह. पावसामुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा. उन्हाळी सोयाबीन खानदेशात कमी. कर्जमाफीवरून शेतकऱ्यांचा सरकारने विश्वासघात केला, किसान सभेची राज्य सरकारवर टीका. खानदेशात कांदा मक्का गव्हाची कापणी वेगात. शेतकऱ्यांनो, 31 मार्च पूर्वी पीक कर्ज भरा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीवर केली भूमिका स्पष्ट. नमोचा 6वा हप्ता 2 दिवसात खात्यात, आज पण होणार लगेच जमा खात्यात नमोचा 6वा हप्ता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.